प्रेमेरो धागा समजनताणी आतेताणी तमार हमारी भेटी भी तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, कर्मचारी वर्ग, शेतकरी वर्ग, विद्यार्थी वर्ग, नोकरी वर्ग, महिला मंडळ, पुरुष मंडळ, बालगोपाल, तरुण वर्ग, आजेरो कार्यक्रम आपण असो समजा आजेरो कार्यक्रम तांडे पुरता छे का तांडे पुरता छे. हमारो Jorshing Naik YouTube channel આપણે समोरचा आज रातभर आपण सीसीटीव्ही कॅमेरा माही छा असो समजनताणी कार्यक्रम करेवाळचा. कारण Jorshing Naik YouTube channel हाई भारतीय कोणा कोणार माही जावळोच, महाराष्ट्र कोणा कोणार माही जावळोच.
वा.
कर्मचारी वर्ग सुद्धा आजेरो कार्यक्रम सांभळ्यावाळोच, शेतकरी वर्ग सांभळ्यावाळोच, महाराष्ट्र कोणा कोणार माही हाई कार्यक्रम जावळोच करतानी सुंदर असो कार्यक्रम हमारे सोबतेर माही आवे हमार हरिभक्त पारायण धनुजी महाराज रेवाळ तेलंगणा, तांडेरो नाम दमदेली उंदुरे असो सुपर कार्यक्रम याळोच. आत्रा बोलंताणी जगद्गुरु सेवाभायान विनंती करवायचं की जगद्गुरु सेवाभाया एक आत्मा तारसमो आहे, तो आत्मान तू त्रिकालीन माही शांती दिस, तार पगे कन जागा दिस.
वा वा वा.
आणि वो राठोड परिवारे पर जे दुःखेरो डोंगर कोसळो यो छ, वो राठोड परिवारेनं दुःखे माहिती सुखे सामू जाहीर वाटचाल करीस.
हा हा.
आत्राच बोलंताणी मार छोटेसे कार्यक्रम में सुरुवात करेवाळो.
शाबास.
बोलो सेवालाल महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, महान तपस्वी रामराव महाराज की, राजाधिराज श्री सद्गुरु
की जय. की जय. की जय. भगवान की जय.
बोलो रे भाई सब संतन की, आज की आनंद की.
जय. जय.
आय सतगुरु हर दो लागे चरण गुरु धोताणी मन पियेद. सतगुरु हर दो लागे चरण गुरु धोताणी मन पियेद.
सतगुरु हरद लागे चरण उरु धोताणी मन पिये.
बाबा
सतगुरु हरद लागे चरण उरु धोताणी मन पिये.
सतगुरु हर दो लागे चरण गुरु धोताणी मन पियेद.
भाई वा भाई वा.
सतगुरु हर दो लागे चरण गुरु धोताणी मन पियेद.
सतगुरु हरद लागे चरण उरु धोताणी मन पिये. सतगुरु हरद लागे चरण उरु धोताणी मन पिये.
अरे भाई बोल.
सतगुरु साबनेर बळतो जो वडी वडी ती धोदा मारी नाशिवंत कुडी रे.
वा वा. बोला बोला.
सतगुरु साबनेर बळतो जो वडी ओ वडी ती धोदा मार नाशिवंत कुडी.
वा वा. बोला बोला. हा.
तारो चरण सद लागे चरण मन धोताणी मोरो पिये.
सतगुरु लागे चरण उरु धोताणी मन पिये. सतगुरु लागे चरण उरु धोताणी मन पिये.
हो
ए भाई
मने रोपे हारी वासना रुचका, मने रोपे हारी वासना रुचका, कल्पना वासना दोई देरी धका, वासना रोपी मोड करद चरण मोरू धोताणी मन पियेद.
वा भाई वा. बोला. सतगुरु लागे चरण उरु धोताणी मन पिये. सतगुरु लागे चरण उरु धोताणी मन पिये.
ए
अंग चालत बोल बोल.
आ
वा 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 वा. हा हा.
ए केरो ज्ञानेश्वर प्रभू सावळी गामे वाळो, ए गायन करेन प्रभू पुरा दे सगळो रे.
बोला बोला. वा भाई.
केरो ज्ञानेश्वर प्रभू सावळी गामे वाळो, ए गायन करेन प्रभू पुरा दे सगळो.
वा वा. बोला बोला. हा.
नेमी नेमी तार याद रे चरण मारो धोताणी मन पिये.
सतगुरु लागे चरण उरु धोताणी मन पिये. सतगुरु लागे चरण उरु धोताणी मन पिये.
Hello hello hello
सतगुरु रो हार दो लागे चरण मन धोताणी मोरो पिये.
hello
वा वा.
सतगुरु रो हार दो लागे चरण मन धोताणी मोरो पिये.
सतगुरु लागे चरण उरु धोताणी मन पिये.
hello hello
सतगुरु लागे चरण उरु धोताणी मन पिये.
hello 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 hello.
हो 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 बोलो सेवालाल महाराज की,
जय
ईश्वर सिंह भगवान की.
जय.
सगुण महोवे तो ना तो बालाऊ बिसावर भाऊ बेटी मादाळी वाटा तारी जोवाया हो. तो ना तो हाक मारू झाला रे वाली भाऊ
हॅलो.
पैदाओ करतानी ते सभा यो प्रभु भाऊ तो ना तो हाक मारू गुरुदेवा भाऊ रे रोदाय अरदी आले ज्ञानेश्वरी सगुळा भाऊ आओ चराचर वास करवाला माझी शक्ती सारी दुनियार बुजावट हाल तुझी स्त्रीरो गळा धकावल तुझी पापीरो खंडन करवाल तुझी अडी दागडराज गणपती काम लागू दे सुती हर हर महादेव पार्वती.
हा वा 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 वा. शाबास.
शेवटे सोबताना गणपतीने आराधना करत आणि चालू विषय सुरुवात करे बाळचा.
हा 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 बरं.
अहो वक्रतुंड महाकाय निर्विघ्नं कुरु मे देव या देवी सर्वभूतेषु रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः नमो.
हा हा सूर्यकोटी समप्रभ सर्व कार्येषु सर्वदा. वा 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 वा. हा हा नमस्तस्यै नमो नमः नमः.
बोलो सेवालाल महाराज की, महान तपस्वी रामराव महाराज की, ईश्वर सिंह भगवान की.
जय जय जय.
करण भजन कच अहो गणादी नमन गणाला
काही हा रंग रूप नाही त्याला.
महादेव पार्वतीच्या लग्नात नव्हते गण
महादेव पार्वतीचे लग्न लाविले तेही गणानं.
वो गणेन धुंडा आणि वो गणेन वंदन करताना आगले विषय सामूळा आगले विषय सामू दोन हाक मारू रे बेटो रे मोहन मारी
जरूर रे. शाबास. आई रे राधे गुभारी तालुका.
बराव बराबो दोन हाक मारू रे आकाश बेटो रे अरे माई रे बलाऊ बराबो तो हाक मारू रे.
कत जान बेटो मोहन मनिया.
माया नदी माई रे
लाखेती डुबरीच लोक धनिया.
बलाऊ प्रभो
कुणसी मापेरो लगाऊ गुनिया.
शेषराव भ्या राठोड पी एस I साहेब इंदूर समिती एकशे एक रुपया.
वा.
साहेबराव पवार हमारो शिक्षक इंदूर समिती एकशे एक रुपया बहुमान होतं. धन्यवाद. बेटी मन समिती आशीर्वाद.
वा.
चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू. तोल चले गए याडी ना बाओ तुळसे नामेरो हम लगावा पे जरा धाटो या जोरे जग बेटो तीरे बराऊ बराबो ये गाड्या तो जावे उदेव बला जावे गाडे ती मानकार किंमत वे जावे जरा धाटो या जोरे जगदारा बेरो माया नदी माई रे बलाऊ बराबो आओ से लोक गणे सरू मर रे गण.
हावनी. हा.
एखादी विद्यार्थी जर पेपरेम भेटो, शाळाम जर भेटो,
कोणाचे गणचाव पाच वेर येतो गण लेणू लागत.
बारा महिना घसचू
हावनी.
आणि बारा महिना मग एक परीक्षा होत का घसच मला
हा. कार
पण गुण कतरा पडत
अच्छे गुण मळीचा आहे.
सो पैकी मग पंच्याण्णव टक्का लुचू का अठ्ठ्याण्णव टक्का लुचू गण प्रत्येक मनक्या गणेशारू मर्रो कधीतरी किंमत वेजायची आहे म्हणजे.
हा. वा वा वा. गण. हावनी. वा वा वा.
आणि एकला मनक्यार किंमत वेगी
हा मनक्या बणगो
स्वर्ग्यम काही छे नाही, येतच से इथंच कर, इथंच भर, लपसील कुटवर येतच पुरो छ, येतच मळ छ.
हा काही छे नाही. तरी यातच इथंच भर, लपसीर कटवर वा. हा बरे. हा हा.
याडी बापेर सेवा दारू पियन पुडी खायन बीडी पियन बोटी खायन स्वर्ग्यम काय मिळालो काही छे नाही स्वर्ग्यम.
यात मळच, यात मळ, यातच मळ, हा यातच मळच, हा आतच छ. उच काय छे नाही, हा.
अ?
वा वा वा.
पण संत को जन्म घेणे लागे तोची झाले अंगे हरिरूप.
वासनेच्या संगे हरिरूप. वा.
जर हरिरूप जर वेर हिया आवडीने भावे हरिनाम घेशी तुझी चिंता त्याशी सर्व आहे सर्व.
हा. हा. तुझी चिंता त्याशी सर्व आहे.
दले ते दला पिता वाचो पण हरिरो भजन तम कर करतो दले ते दला पिता वाचो दले ते दला पिता वाचो पण हरिरो भजन भरा आओ धने ती धन बिता वाचो
बोल बोल. हरीर भजन करा करे वाळचो.
पण हरिरो भजन करा करे वाचो.
वा वा वा.
चले गो बापू.
हा चले गो.
रूपसिंग नायक चले गो.
हा वनी.
वन कतराई पलाव करो सारी रात नगारा कुटू करो होटो है नहीं वो होटो आवाळो कोणी वो.
हा बाईनी हा तरी होटो फरेवाळो कोणी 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 र आये वाळो कोणी हा वा.
आओ पण जे रूपसिंग नायक वाटे ती गोछ वो वाटे ती આપણે जाणो छ वो वाट खुल छ आणि शेर सारू एकदम फुल वेवाळ छो.
शाबास. जाणो छ. हा वनी. खुलच. हा ना आपण जाणो छो वाटेन.
सिग्नल जरी लागलो हिया एकदम सिग्नल बंद वेवाळो छो वाटे आणि वो वाटे सिग्नल बंद वेगो की आपण वाट रस्ता खुलो वेगो.
हा वा. शाबास. हा जरूर आहे.
पण धने ती धन बितावाळ छो पण हरिरो भजन करा करे वाळचो करा करे
मग हरीर भजन करा करे वाळतो वाळो
धने ते धना बिताय वाळचो बता
भजन करा करे वाळतो
धने ते धना बिताय वाळचो
भजन करा करे वाळतो.
नानक्या मोठे रोज जीव सारखो
अरे भाई रे
शरीर माई लोई सारखो नातेल करा दे वाळचो पण हरिरो भजन करा
बोल बोल. करे वाळतो
धने ते धना बिताय वाळचो.
हरिरो भजन करा करे वाळतो.
नानक्या मोठे रो जीव सारखो छ नानक्या मोठे रो जीव सारखो छ.
हा वा हा. जीव सारखोच. शाबास.
याडी बाप केर कच हितेरो याडी बाप हितेरो कछ आणि याडी बापेर जो सामळे नी वन कधीतरी घात वछ.
हा म्हणी हितेरो हा हा वा सांभाळ.
जर ज्ञानेश्वर महाराज को मातृदेवो भव पितृदेवो भव अतिथी देवो भव आचार्य देवो भव.
काही को पितृदेव भव शाबास रे. आचार्य देव भव वा.
जे याडी बापेर सेवा करना के वर झेंडा लागो झेंडा
हा हा लागे काही.
पडेल. याडी बापे ना पुसरे कोणी
अरे भाई बोल.
टाइमे पाटी तेरे कोणी जन्मे करा खराय वाजो बद हरिओ भजन करा
अरे भाई बोल. करे वाळतो
करे ते धना बिताय वाजो.
हरिरो भजन करा करे वाळतो.
आओ जीवता पण मन लुडी करा लगाय मन फुकियो करा
हा जीवतापणे जीवतापणे कशन फुक्यातो मर जाय.
मन फुक्यो करा. अबे बापून फुके करा.
हा बापू चले जाय.
मरजार बाद.
हा नी.
मन अग्नि टाक दियो करा.
हा मर जाय पिया नी.
मरजार बाद.
जीवतापणे कशन दिया तो
पण कधी कधी देखरो तू जीवता पणेम ढक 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 याडी बाप क्षेत्रे
जीवतापणे
जीवता पणेम
कुकाई आपस कुकाई चेत्रेच.
मालम छे तो ना
हा हा जीवतापणे कुचेती.
निकळे साटान बोटी बेटा बो, बेटा बोडी साटाम याडी बाप कोटाम
हा हा बा कोटाम हम्म छेनी
बाटी टाइम एप छे जीवता जीव पड रे कोणी.
वन पाणी पियन लोटाम याडी बापू.
हा करण सतनाम सामलांताडी सोपान श्याम पवार रेवाल साईनगर तांडा संगानायक तांडा हिंदू समती एकवीस रुपया बहुमानवाचा धन्यवाद.
हा हा
<coughs> बेटी मन समती आशीर्वाद. चालू विषय सुरुवात. हम पुचाचा कन्ना याडी बापेन पुचाचा कन्ना.
हम पुचाचा कन्ना हा याडी बापची देवे जाव जन्ना. हम याडी बापेन पुचाचा कन्ना
याडी बापेन पुचाचा कन्ना.
पूर्ण कॅबिन ठालवे जाव जन्ना.
कॅबिन म्हणजे काहीच कॅबिन
तोन कळे नाही पूर्ण बत्तीशी पड जाव जन्ना. जना पुचाचा हम याडी बापेन याडी बापेन पुचाचा कन्ना
जना पुचाचा हम याडी बापेन याडी बापेन पुचाचा कन्ना.
जना हमने याडी बाप बोले नी जना म्हणजे शेवटे स्टेप.
तीन बोडी तीन बेटा याडी बाप कोटाम.
तीन बोडी हा हा याडी बाप कोटाम कोटाम इचू काटाम वा
याडी बाप कोटाम विचू काटाम पाणी फुट्या लोटाम.
हा वा
याडी बापेन बाटी टाइम छेनी मोठ बोडी आई पुन्हा रेवा फुपा पडगो.
छेनी छेनी र मोठ बोडी आई शेती मोठ. हा वा हा वनी हा आप जाऊ पत जाऊ कर रो.
आ फुपाई बी असो हमार काशीराम महाराज करतो आबाल जवान पडेम सदा जवान पडेम सदा बुढापेम काही येणी बाळपणो रमतीम गमागो जवान पळो काकडी पाक जाव छ तार हातेम छ ओ मने नाखडा हो मोठ बोडी आई आणि फुपा पडगो बाजे.
हा हा वनी काही छेनी शबास रे. वा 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 हा वनी जरूर हा हा मोठ बोडी आई हा हा वनी आवाज नाही लाठी आवाज दे नहीं.
आ भगवानेर लाठी भगवानेर लाठी आवाज दे नहीं वो भगवान आसो चोट पाडो खुदा की लाठी और कहाँ लगती है मालूम नहीं होती.
हा हा शबास रे. आवाज नहीं देती चोट मालूम नहीं होती वा हा वा
कळलो भगवानेरो एके ठोकाती अर्धांग वायु हियो फुपान अर्धांग वायु हियो पण फुपारो आसन खटिया चार बाग पगेर वर फाटस गोदडी वन आरामबाद फुपान हेटेती उचो टांगे उचो मुंडी उचो
हा फुपान वा शबास. हा वनी हा वा हो आरामबाज फुपान हा वा वा टांगे उचे हा मुंडी उच फुपार ढेकरो जमीन पुच ही आरामबाज.
जमीन पुचो ही आरामबाद.
हा वा हा मोठ बोडी आई फुपा हा वा शेपेरला इचू फोडी हा एखादी कोळ खाल रे फुपा
ह पण मोठ बोडी आई फुपा तार मोठ बोडी पुन्हा वाळ बोडी हानू पकड मेली दाढी ए फुपा एक तरी शेपेर फोडी खाल रे फुपा खाल जन फुपा पडोच पडो की
जन फुपा पडोच पडो की गलायनीच बाई फुपान खाताय नी जना.
फुपान खातोय नी जन.
वा वा वा.
वचेट बोडी आहे.
हा बरी.
फुपा.
फुपा.
तार वचेट बोडी.
नानकी.
चिक्कुरो ज्यूस लाईचू.
हा पिल रे फुपा.
पिल रे फुपा पिल.
वा वा वा.
जन पडोत पडो डोकरा किय.
पडो पडो फुपा किये.
हा.
हम्म, कशालो भस लाग रोज चिकुरो ज्यूस.
आणि शेती नानकी बोडी.
हा बनी.
खेतेम काम करेवा.
खेतेम काम करेवाळा.
डोकरी डोकरा असे क्वालिटी बात.
तेनार डोकरी डोकरा है तेच वशे.
हा.
वा.
शेती नानक्या बेटा.
हा.
आणि शेती नानकी बोडी.
शाबास.
आत्रा प्रेम जिवाळा रच बिचारे रो की काय मिठीच मारू काय वाटत नाही.
नानक्या बेटा बोडी.
नानक्या बेटा बोडी.
वा.
अब शेती नानकी बोडी आई.
शेती जास्त जीवन धूप.
शेती जास्त जीवन धूप.
शेती नानकी बोडी आई.
शेती नानकी बोडी आई.
खेतेम काम करेवाळा.
खेतेम काम करेवा.
हा.
फुपा.
फुपा.
तारो बेटा.
तारो बेटा.
रातेना प्युअर मोवडार पारो फुपा.
पेली धारे हा कोपेक लेल रे फुपा लेल.
प्युअर मोवडार लायचू फुपा कोपक लेल रे फुपा लेल.
जन फुपा पडोच पडो की.
पडोच पडो फुपा किया.
चमचा ते ठला ते भिजतो ठलानी पच तारो सत्यानाश व आचो आचो खरे कोणी हम.
हा.
मरेर वस्तू कन कर रेचा.
करण सतनाम सामनानी देवराव चंद्रू राठोड इंदूर समिती एकावन्न रुपया. लक्ष्मण तांडा इंदूर समिती एकावन्न रुपया बहुमान हो. धन्यवाद धन्यवाद.
इंदूर सातोसात इंजिनियर किरण पवार पेडगाव इंदूर समिती एकशे एक रुपया. डॉक्टर मुकेश चव्हाण जालना नाथ जमाई इंदूर समिती एकशे एक रुपया. माजी सरपंच रमेश राठोड इंदूर समिती एकशे एक रुपया. आनंदराव रूपसिंग राठोड येबापुरो बेटा इंदूर समिती सुद्धा एकशे एक रुपया देवाय. धन्यवाद धन्यवाद.
बीतेवाळ दन कमी व्यवहार दन.
हा. वा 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 वा.
एक एक दन कमी व्यवहार छ.
हा बरं.
शनेती शंतार जायवाळ छ.
शाबास.
पण दनेती दन कमी व्यवहार छ. कमी वे
वाळ.
हा.
वा.
एक एक दन बितायवाळ दो पण हरिरो भजन करा. एक एक दन बितायवाळ दो पण हरिरो भजन करा. एकेमेकेरो आदर्श करो.
बोल बोल.
तेवढे मा वागलो खरो.
वा वा वा.
वागेरो करा शिके वाजो पण हरिरो भजन करा.
करे वाळा तो.
अरे दना बिताय वाजो.
हरिरो भजन करा करे वाळा तो.
एक एक दना बिताय वा.
अरे भाई बोल.
माडी हवेली छोड जावा.
वा वा वा.
पत राजे करा करे वाजो.
तम हरिरो भजन करा करे वाळा तो.
एक एक दना बिताय वाजो.
हरिरो भजन करा करे वाळा तो.
काही छेनी.
हा.
हाई माडी छेनी.
छेनी रे.
हाई हवेली छेनी.
छेनी छेनी.
आणि तारो काही छे?
हा.
अ?
काही छेनी.
तू म्हणशील आपले घर.
वा.
हे इथेच राहील सार.
शाबास.
मेल्यावरती घर आपले गावाच्या
बाहेर.
कधी ताणी मारो मारो करे वाळो छी.
वा.
काही छे नाही.
छेनी र.
अहो तू काही कमायची येती भगवाने लेणो देणो छे नाही.
काही छेनी. हा बा. लेणो देणो छेनी.
पण हे हाक्केरो दिनो छु.
हा.
हाई साडेतीन हातेरो शरीर हाक्केरो दिनो छ.
वा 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 वा.
तार कवडी किती छ, तार कवडाक दान दौलत छ.
शाबास.
येती वन लेणो देणो छे नी.
हा बनी.
पण चक्र फेराये तो तार साडेतीन हातेर कब्जा एकदम मोरे हाते करले.
हा हा. वाळो.
तू म्हणशील बायका पोर,
वा.
तू म्हणशील बायका पोर,
शाबास.
हे तुझ्या मागचे चोर, हे तुझ्या मागचे चोर,
वा.
मेल्यावरती घर आपले गावाच्या बाहेर.
च्या बाहेर. वा.
राजा तांडरी किस तांडरी तार छेनी, बालबच्चा किस बालबच्चा तार छेनी, धन किस धन तारो छेनी, धन किस धन तारो छेनी.
हा? छेनी छेनी र. छेनी. हा हा. तारो छेनी. शाबास.
पण तो एकलेन जाणू लागत छ.
हावनी.
आत्रीच वात फक्त ध्याने मळकार.
वा.
आणि तोन मनक्या बळंताणी यायची, तोन देव बळतो आवछ, तोन संत बळतो आवछ, तोन साहेब बळतो आवछ, तोन पी एस आय बळतो आवछ, तोन कलेक्टर बळतो आवछ, तोन मास्तर बळतो आवछ.
हावनी. जरूर. हा बा. वा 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 वा. हा बर. वा.
आत्री वात पण तारा हाते, आत्री वात तारे हातेम छ.
जरूर. तारे हातेम. हा.
काही छे नाही खरो.
छेनी छेनी.
हा सातालो काई कारो दिरेदारो,
हा हा. वा भाई भाई.
सातालो काई कारो दिरेदारो.
साताळो कोई करो जीवारो ए साताळो ए कोई करो जीवारो ए
हा हा सातालो काई कारो दिरेदारो,
भाई वा भाई वा.
सातालो काई कारो दिरेदारो.
साताळो कोई करो जीवारो ए साताळो ए कोई करो जीवारो ए
हा हा सातालो पिलो पाना पडिया दारेरो,
वा भाई वा.
सातालो पिलो पाना पडिया दारेरो.
साताळो कोई करो जीवारो ए साताळो ए कोई करो जीवारो ए
हा हा सातालो दया एका लागे दारो,
वा भाई वा.
काका रे दया एका लागे दारो.
साताळो कोई करो जीवारो ए साताळो ए कोई
हा हा सातळो ए काका काही खरो छेनी जीवडारो.
हा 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 बा. शनी शनी भ्या.
सातळो पिळो पान पडिय झाडेरो सातळो दहे एक छल कडारो.
शबा. वा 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 वा.
साडेतीन हातेर माडी छ पण एक डब्बीर काडी कॉफी राजू महाराज.
हा हा. हा म्हणी.
साडेतीन हातेर माडी छ लकडा भरन गाडी छ पण ये दहेल बाळे सारू एक डब्बी माहेर गुलेवाळी एक काडी कॉफीच काडी.
शबास रे. हा बा. हा. वा.
कापुराच्या वडी
हा.
उजळलिया जैसी ठाई समाप्ती झाली जैसी ठाई समाप्ती झाली.
हा हा. जय
करण भजन कथ हो धनेती धन बितावाळ छो हरिरो भजन करा करेवाळ छो.
काही रे. हा हा बा. हा पण हरीर भजन करा करे वाळा तो. वा.
धनेती धन बितावाळ छो हरिरो भजन करा धनेती धन बितावाळ छो.
पण हरिरो भजन करा करे वाळा तो. वाळा तो हरिरो भजन करा करे वाळा तो.
हो हमारो गुरुवर्य हरिभक्त पारायण काशीरामजी महाराज इंदूर समिती एकावन्न रुपया बहुमान धन्यवाद. हा हमारो हरिभक्त पारायण हमारो गुरुवर्य नथुरामजी महाराज जामरून तांडा इंदूर समिती एकावन्न रुपया. आप काशीराम महाराज मार बापेसरी कोचन मोपरच कड बांधरो छु
बुडापणे देखा केरोस.
परभाती ताणी देखूच केरो छु.
हा पण तू तरी थांबणी बापू.